वर्दी हवी आहे कंठात आपल्याला हजाराची गर्दी नको आपल्याला शंभरच हवे जे आपली मर्या या ठिकाणी काय आहे आणि ते या ठिकाणी आहेत तुम्हाला या ठिकाणी अनुषंगाने मी वचन देतो की बदल या जिल्ह्यामध्ये होतोय आपला विजय या ठिकाणी होतोय आणि आपला विजय बघून काहीच्या पायाखालची या ठिकाणी वाळू सरकायला लागलेली आहे कारण कर आपल्याकडे मुद्दे आपल्याकडे बोलायला विषय आपल्या शिक्षणाचा विषय आपल्या आरोग्याचा विषय आपल्या मित्रांचा भविष्याचा विषय आपल्या पाण्याचा विषय शेतकऱ्याच्या विकासाचा विषय त्यांच्याकडे मुद्दे नाहीये ते काय प्रचार करता म्हणते का मोदीजींना एवढ्या वेळेस तिसरा तुम्ही करा ना पंतप्रधान काय म्हणते एवढ्या वेळेस अरे मोदीजींना आम्ही पंतप्रधान करू मोदी साहेबांचा आमचं काही

एखाद्या व्यक्तीला पंचवीस वर्ष आपण सत्ता दिली पाहिजे पाच वर्ष वर्ष पण पंचवीस वर्ष असे दिले कोणी काहीच विचारलं नाही काय करा तुम्ही काय कुठं काय करायचं ते करा अजून पाच वर्ष पाहिजे पण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई वहिनींच्या रोप्यात लाट्या काठ्यावरून त्यांचं आता मातीत पडलं हे कोणी आम्ही विसरणार नाही आणि आपल्यावर जो अन्याय झालाय तो आपला पगड जातींवर दिन गरीब गोर गरीब मुस्लिम बांधवांवर सगळ्यांवर मागच्या पंचवीस पंचवीस वर्ष होतो पंचवीस वर्षापासून हा अन्याय सुरू आहे आणि आता बाप का दादा का भाई का सबका बदलालेला लेगा ये बघता बदलालेला मागचा पंचवीस वर्ष खाल्लेला आम्ही सगळं काढू आमच्या शेतकऱ्याचा अठ्ठावीस वर्ष लोणे खाऊ तुम्ही पैसा कमावला आणि ज्यावेळी आम्ही तुम्हाला न्याय मागाल तो काही पैठण मध्ये एक बाबा बोलले सगळे माझ्या बोलायला प्रश्न विचारायला उठले तर उभा आले असतो पोलीस स्टेशन लिहायला असतो दंडे मारा बोला दादा ही दादाशाही दादागिरी यांची चाललेली आहे आणि ही दादागिरी जर का संपवायचं असेल माय बाबो ही आपल्याकडं संधी आहे आता काही जण काय करायला लागले मंगेश चव्हाण उभं राहिले म्हणणे तर मध्ये मंगेश मध्ये मतदान अर्धा अर्धा होता आणि पुन्हा भाजप निवडून होता असा बरोबर ना असंच म्हणत ना सुरुवातीला काय अफवाप केली मला उभं केलं म्हणे कोणी उभं केलं आता सांगा बरं म्हणा कोणी उभं केलं आता दोन दोनांचे लय लागले आता कोणी उभं केलं म्हणा सांगा नंतर काय म्हणे पैसे घेतले म्हणे आता काय म्हणताय आता नुकसान होते म्हणे आपल्याला सुरुवातीला म्हणजे दहा हजार मतांनी मला चार लाखाची लीड गेला चार लाखाची काय चार लाखाची लीड नाही आता शेतकऱ्याचा कोरवा राहिलाय तुमच्यासाठी वाढणार तुमच्यासाठी लढणार तुमच्यासाठी अंगावती रस्त्यावर येणार सर्वांच्या प्रश्नासाठी आता अंत करणार तुमच्यासाठी वेळ प्रसंगी या व्यवस्थेला म्हणणार आणि म्हणून एक मुखान एक विचारानं या ठिकाणी यावेळी मतदान करायचंय काल परवापासून कोण काय माहित नाही मला मला माहित नाही पण ठीक आहे आपण गेली आपल्याला काय माहित नाही पहिल्यांदा निवडणूक लढतोय सरपंचाची निवडणूक लढली तुम्हाला मला लोकांनी उभं केलं निवडून दिलं तसं मला काय वाटत नाही माझी काय औकात नाही लोकसभा लढायची पण बोर गरीब जनतेने उभं केलंय तरुणांनी उभं केलंय तरुण म्हणाले मग दादा तुम्ही आगे बरोबर सांगतो आता मी आगे आगे तर चाललो पण मागून येतात नाही आहे वातावरण चांगलं आहे पैठण मध्ये गोकरदन मध्ये जाफराबाद मध्ये बदनापूर मध्ये सिल्लोड कोरगाव मध्ये प्रचंड असं वातावरण आहे प्रत्येकजण जण खांद्यावर घेतो आता जशी यात्रा करताना मसुबा वाडाची तशी यात्रा करायला लागली गावागावातून या ठिकाणी अरे त्यांनी यांनी साहेब पंचवीस वर्षात एवढ्या लोकांनी देवाला पटवून घेतले देव या ठिकाणी आपल्याला नाही काय देवाने बघितलं पंचवीस वर्ष करायला यांचं काय माहिती का जो मुस्लिम समाज आपला मुस्लिम बांधव आहे यांना हे काँग्रेस पार्टीवाले वोट बँक समस्त वोट नाही त्यांच्या विकासाशी काही घ्यायचं नाही त्यांच्या रस्त्या पाण्याचं काही घ्यायचं नाही त्यांच्या पोरांचं काही घ्यायचं नाही पण मतदान आलं की आमचं वोट बँक आहे मुस्लिम मतदान आम्हाला होणार आहे मुस्लिम माझा तुम्हाला आज जोडून विनंती आहे काँग्रेस बघू नका भाजप बघू नका

की आधी काँग्रेस आले का सत्ते अरे काँग्रेस काय करणार आहे या साहेबाला दोन हजार नऊ मध्ये लोकसभेला उभा राहिला तुमचा साहेब आपला साहेब आणि डायरेक्ट दोन हजार चोवीस प्रकट झाले पंधरा वर्ष झाले अरे सत्तर वर्षाचा उमेदवार आहे एक साठ वर्षाचा उमेदवार आहे पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही गावात येत नाही पंधरा पंधरा वर्ष तुम्ही येऊन बघत नाही सत्तर सत्तर वर्षाच्या उमेदवाराला आमच्या वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या तरुणाच्या भावना काय समजणार आहे आपल्याला ला ला काय लागत हे त्यांना कसं कळणार आहे यांनी यांच्या बायका बायका के केलं आमदार खासदार केलं आणि आपल्या कोणाला चटया उठला यांचे झेंडे उठला आणि मग तुम्हाला सांगतो यावेळी विचार तुम्ही जर का हे छोट सेवा जर का त्या लोकसभेत पाठवलं ना तुम्हाला सांगतो आपल्या जालन्या जिल्ह्याचं नाव देशभर गाजवायला मिळेल आपल्या जालन्या जिल्ह्याचं नाव पुन्हा देशामध्ये आठ दिवसाला नॅशनॅलिटीवर तुम्हाला मिळाल आपल्या शेतीचे आंदोलन आपल्या हमी भावाचे आंदोलन आपल्या गाईच्या दुधाच्या भावाचे आंदोलन आपल्या रस्त्यासाठी आपल्या पाण्यासाठी आज कशासाठी भांडायला पाहिजे होता आपण आपण औद्योगिक क्रांतीसाठी भांडायला पाहिजे आपण नोकरीच्या संध्यांसाठी वाढायला पाहिजे होत आपण रोजगारासाठी वाढायला पाहिजे होत पण आज आपण म्हणतोय रस्त्यासाठी पाण्यासाठी लाईटसाठी हे आमचं होतंय